चला आज माझं आहे स्पोर्ट डे. हा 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 हा.
एका माणसाला 700 रुपये.
अरे बाबा, तिकीट का त्याचं?
काय जाणार आहे गोरगरीब माणूस कोण जात?
हो ना, बाहेरूनच बघायचं आपण.
2 महिने झाले आहेत.
हाय हॅलो सर्वांना माझा नमस्कार. तर अक्षुनी पहिलंच डिक्लेअर केलं की आज तिचा स्पोर्ट डे आहे आणि संडेचा दिवस. तर स्पोर्ट डे हा साधारण 4 वाजता होता, परंतु आमची मॅडम ही आज सकाळी लवकर उठून बसली आणि जे सकाळपासून चालू होतं की मम्मी स्पोर्ट डेला जायचं, स्पोर्ट डेला जायचं. शेवटी आम्हाला मॅडमला कॉल करावा लागला आणि मॅडमनी जेव्हा तिला सांगितले की 4 वाजता तुझा स्पोर्ट डे आहे, तोपर्यंत आराम कर, तेव्हा कुठे मॅडम ही शांत झालेली. तर सकाळी छान असा चतुर्थी होती, तर चतुर्थी म्हटलं की साबुदाण्याची खिचडी पाहिजे आणि त्याचबरोबर राजगिराचा छान असा शिरा बनवलेला पिठाचा. तर बटाटे थोडेसे एक्स्ट्राच लावलेले, कारण संध्याकाळचाही स्वयंपाक हा बनवून ठेवायचा होता, कारण आज चतुर्थी आणि उपवास हा बाहेर सोडायचा नव्हता मला. तर बटाटे थोडे एक्स्ट्रा बॉईल करून ठेवलेले आणि म्हटलं पहिला नैवेद्य हा मी देवाला ठेवला, म्हणजे मग मुलांना कसं पटकन शिरा बनवला की तो खाऊन घेता येतो. तर गरमागरम खूप छान टेस्ट लागते. आणि मी जेव्हा नवरात्र असते ना तर तेव्हा हे सुट्टं पीठ भेटतं, तर थोडं मी जास्तीचंच आणून ठेवते, कारण काय होतं की एकादस आली किंवा चतुर्थी आली की अशा वेळेस राजगिराचा शिरा हा छान बनवता येतो किंवा मग तुम्हाला पुरी किंवा पराठाही बनवता येतो, म्हणून मग मी असं डोकं चालवून ठेवते खरं तर. तर दुपारची सगळी कामं मी आवरून घेतलेली होती, तर संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायला सुरुवात घेतलेली. तर चतुर्थी होती म्हणून मग मी वरण भाताचं कुकर लावलेलं, चपात्यांचं पीठ भिजलं. बघा 2:30 वाजले होते तरी पण मला कामं आवरता आवरता, आणि पीठ वगैरे भिजून घेतलेलं, चपात्या वगैरे करून घेतल्या. आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं की आज चतुर्थी, सकाळी होतं लक्षात पण परत विसरून गेले. आणि मग नंतर थोडंसं पीठ ठेवून परत मग मोदक वगैरे बनवून घेतलेले. तर काही बटाट्याच्या चटणीचे मी पराठे बनवलेले आणि काही तशीच चटणी अशी चपाती आणि चटणी खाण्यासाठी ठेवलेली. तर साखरेचेच मोदक बनवले, कारण घाई झाली होती आणि मला पार्लरलाही जायचं होतं. काय होतं की आपलं जाऊ जाऊ करतो, मग शनिवार आला, मग नंतर असं काही ना काहीतरी अडचणी येत गेल्या आणि मग ते माझं पार्लरला जायचं राहून गेलं. तर मुलांना म्हटलं तुम्ही सगळं आवरून ठेवा, मी अर्ध्या तासात जाऊन पार्लरमधून येते. आणि ड्रेस कोड हा त्यांनी म्हणजे पॅरेंट्ससाठी व्हाईट टी शर्ट कुर्ता जे असेल ते पण व्हाईट कलरचं घालून यायला सांगितलेलं होतं. आणि मुलांना जो स्पोर्टचा ड्रेस होता तो, तर आम्ही सगळेजण ऑटोमध्ये गेलो, कारण पार्किंगला तिथे स्कूलमध्ये जागा नव्हती. तर त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला पब्लिक पार्किंग करावं लागेल. तर म्हटलं एवढा वेळ गाडीवर जाण्यापेक्षा आणि कुठे लावायचं परत ते धाकधूक गाडी उचलून नेली तरी, यासाठी मग आम्ही ऑटोनेच गेलो. आणि तिथे ॲक्च्युली खरं तर प्रोग्राम हा चालू झाला होता, म्हणजे दीप प्रज्वलन वगैरे झालेलं होतं. आणि अक्षूला जेव्हा मी सोडलं तिथे मग ग्राउंडवरती, तर लगेच पळत ती तिच्या मॅडमकडे गेली आणि व्यवस्थित म्हणजे सेटल झाली. आणि 3 स्कूल एकत्र प्रोग्राम होता, तर खूप म्हणजे पब्लिकही भरपूर प्रमाणात पॅरेंट्स होते आलेले आणि खूप सुंदर हा प्रोग्राम एन्जॉय तुम्हीही करा.
आता टाळ्या वाजवा जोरात. Wow, champion.
खूप सुंदर प्रोग्राम चालू होता आणि जे प्ले ग्रुपचे नर्सरीचे जे मुलं होते ना, तर ते पॅरेंट्सला बघून खूप सारी पब्लिक बघून थोडेसे घाबरल्यासारखे झाले आणि ते मग ते खेळायला तयारच होत नव्हते. तर शेवटी म्हणजे मुलांच्या आईंना उभं राहावं लागलं आणि त्यांना त्यांच्याबरोबर खेळावं लागलं. आणि खरं तर गंमत ही खूप सुंदर आहे की आपण जे लहानपण असतं ना ते विसरून जातो आणि जेव्हा हे मुलं खेळत असतं ना तेवढा आनंद होतो. आणि आपले मुलं प्रत्येकाचा मुलगा हा प्रिय असतो आणि आपला मुलगा जिंकावा हीच प्रत्येक व्यक्तीला ही अपेक्षा असते. तर शेवटी खेळ हा महत्त्वाचा आहे आणि एन्जॉय करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि पार्टिसिपेट प्रत्येक गोष्टीत जर तुम्ही पार्टिसिपेट केलं ना तर आज ही मुलं एकदम भक्कम तयार होतील आणि पुढे भविष्यात म्हणजे आपण नसतानाही आपल्या पश्चात ते मुलं स्वतःला प्रेझेंट करता येईल आणि स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करतील आणि या जगासमोर आपण किती परफेक्ट आहोत हेही या जगाला दाखवता येईल असं आपल्या मुलांना तयार करायचं आहे. आणि आयुष्यातनं काहीही सोबत येत नाही, परंतु एकटं चालतानाही स्वतःला मजबूत आणि भक्कम बनवणं आणि या जगाला सामोरं जाणं एवढं या मुलांना शिकवणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस आईवडील हे सोबत नसतात किंवा प्रत्येक वेळेस आपण जसं म्हणतो ना की नातेवाईक असो किंवा इतर व्यक्ती असो, हे प्रत्येक वेळेस आपल्याला सोबत नसतात. आपण जोपर्यंत स्वतःहून स्ट्रगल करत नाही तोपर्यंत आयुष्यात आपण कधीच पुढे जात नाही. म्हणून आपल्या मुलांना असं तयार करा की तो उद्या भविष्यात एखाद्या अडचणीला सामोरं जायचं असेल तर तो यशस्वी होऊनच परत येईल किंवा हारला तरीही तो मनाने कधीही खचणार नाही किंवा जे म्हणतो ना आपण डिप्रेशनमध्ये, तसं काहीही करणार नाही, असं आपल्या मुलांना तयार करावं. आणि शाळेवाले खूप सुंदर ह्या गोष्टी शिकवता मुलांना आणि ते प्रत्येक मुलांना त्यामध्ये पार्टिसिपेट करून घेता आणि ते त्यांचं जेवढा परफॉर्मन्स आहे ना मनाने, तर तेवढा ते स्वतः तयार करता आणि दाखवून देता की मीही या जगामध्ये कमी नाही. मला जे तुम्ही दिलेलं आहे, आपण म्हणतो ना की एखादा आपल्याला क्वेश्चन जसा दिला ना तर तो आपल्या परीने सॉल्व करता येईल, त्याप्रमाणे हे मुलं ज्याच्या त्याच्या परीने तो प्रॉब्लेम सॉल्व करत होते. आणि प्रत्येक पॅरेंट्स हे एवढे सुंदर आतुरतेने बघत होते की कोण जिंकेल आणि कोण कशा प्रकारे खेळतं हे महत्त्वाचं. तर खूप सुंदर छान आणि खूप सुंदर प्रोग्राम होता. मुलांचे छान सगळे गेम झाले आणि सगळ्या मुलांना पार्टिसिपेट करून घेतलेलं त्यांनी. तर मुलांचा गेम झाल्याच्या नंतर मग पॅरेंट्स लोकांचे होते, परंतु वेळेअभावी मग त्यांनी कॅन्सल केलेलं. तर सगळे पॅरेंट्स हे खूप एक्सायटेड होते. तर मग शेवटी त्यांनी काय केलं की सगळ्या पॅरेंट्सला, मम्मा लोकांना पहिलं त्यांनी बोलवलेलं आणि त्यांनी गाणे लावलेले. तर सगळ्यांनी छान असा, खूप वयस्कर लोकही त्यामध्ये मिक्स झाले आणि छान त्यांनी मग डान्स केलेला. आणि त्याचबरोबर मग जेंट्स मागे कुठे राहणार, तर जेंट्सही आलेले. तर भरपूर छान आणि खूप सुंदर वाटलं. मॅडम तिथे स्टेप करत होत्या, फक्त मॅडमचं बघून करायचं होतं. तर खूप सुंदर म्हणजे एक आनंद आपल्यालाही, मुलांनाही आणि विशेष म्हणजे शाळेवाल्यांनाही की जे म्हणतो ना आपण एक आठवण राहावी यासाठी ह्या सगळ्या गोष्टी. आणि कुठेतरी या क्षणाच्या वेळेस जेव्हा आपण डान्स करत होतो ना, म्हणजे सगळ्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यातल्या विसरून जातो आणि एक फक्त एन्जॉय म्हणून आपण करत असतो. एक आनंद आपल्या मनाला आणि आपल्या मुलांसाठी आपण काहीतरी करत असतो. खूप सुंदर वाटतं आणि कुठलाही मनात विचार येत नाही अशा वेळेस.
तर माझी अक्षू एक्सायटेड होती डान्सच्या बाबतीत आणि मम्मी तू माझा हात पकडून आपण डान्स करूया असंच चालू होतं मॅडमचं. तर शेवटी मग दोघींना ते ॲडजस्ट होत नव्हतं करायला आणि मग नंतर जसं समोर टीचर्स करत होत्या डान्स तसंच आम्ही त्यांच्या स्टेप बघून ह्या करत होतो. तर मग असं कुठेतरी क्लिक झालं की बाबा आता जेव्हा ॲन्युअल डे येईल ना तर तेव्हा मॅडमला आम्ही असं सजेस्ट करू की तुम्ही आम्हाला काहीतरी म्हणजे स्टेप शिकवा, गाणं शिकवा आणि मग तेच तसं बघून आम्हीही आमचा परफॉर्मन्स हा आमच्या मुलासोबत देऊया. तर खूप सुंदर हे एक आयडिया खरं तर क्लिक झाली आणि बघूया मॅडम काय म्हणतात त्याच्यावरती डिपेंड सगळं.
Astriti Bharadwaj, Kamaksh Tayde, Akash, sorry Akshaya तो इधर आ चुके हैं. अस्त्रिती.
मला ट्रॉफी आणि सर्टिफिकेट भेटला.
काय भेटलं?
ट्रॉफी आणि सर्टिफिकेट.
हॅपी.
त्याच्यात काय हाय काकी बोल आहे.
त्यांची एका माणसाला 700 रुपये.
अरे बाबा, तिकीट का त्याचं?
काय जाणार आहे गोरगरीब माणूस कोण जात?
हो ना, बाहेरूनच बघायचं आपण.
2 महिने झाले आहेत.
हा ना.
काय नेमकं असं?
रोज बघतोय सर्कस.
लाईटचं काहीच उपयोग नाही त्याला, ते एवढं लांब
हे काय दिसतंय?
ते रिक्षात दिसत तेवढं.
कधी
अरे मम्मी, तू पार मॅडम अवॉर्ड, अक्षु ट्रॉफी. अरे
आज माझा स्पोर्ट डे होता म्हणून.
हे ए वाव, चल बाबा, चल पकड तू, पकड पकड.